आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी कृष्णा पुलाच्या संरक्षण जाळीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आणि त्या संदर्भामध्ये मनोज माळी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. आज उपोषण चालू केलं असतानाच एक पुन्हा एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न झाला, तो प्रकार घडला. वारंवार सातत्याने या गोष्टी ह्या गावात घडत आहेत. त्यामुळं Karad शहरातील समाजमन सुद्धा हेलावलेलं आहे या प्रकाराने. या संदर्भामध्ये हा रस्ता जो आहे तो नॅशनल हायवे अथॉरिटीकडं आहे. त्यामुळं काम करत असताना त्यांनाच ते काम करावं लागते, त्यांच्या मार्फतच ते काम करावं लागते. त्यामुळं जे महाराष्ट्राचे हेड आहेत शेलार यांच्याशी, आदरणीय पालकमंत्री साहेबांशी संपर्क करून त्यांच्याशी बोलून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. त्याबरोबर जोपर्यंत जाळी बसत नाही तोपर्यंत Karad नगरपालिका नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक रेस्क्यू बोट आणि स्टाफ त्या ठिकाणी एक स्टेशन उभा करूनच त्या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून करेल. आता मुख्याधिकाऱ्यांनी त्या पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत आणि उद्यापासून Karad नगरपालिका एक रेस्क्यू बोट आणि स्टाफ तिथं या पुलाखाली ठेवेल, जेणेकरून असे काही प्रकार घडणार नाही आणि जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.
धन्यवाद.